कोकण किनारपट्टीवर साहेब पाहिलं तर प्रत्येक जिल्ह्याचे मच्छीमारांच्या विविध पद्धतीने मागण्या आहेत आणि परिस्थिती वेगळी आहे. इकडे उपस्थित असलेल्या लोकप्रतिनिधींची जेव्हा आपण सगळ्यांशी बोलाल तर प्रत्येक आपल्या आपल्या जिल्ह्याच्या अनुसार मागणी आपल्यासमोर करेल. सिंधुदुर्ग असो, रत्नागिरी असो, या दोन्ही जिल्ह्याचे अगर आपण पाहिलं तर आमच्या दोन्ही जिल्ह्याची परिस्थिती वेगळी आजूबाजूला असले तरी राणेसाहेब आता या दोन्ही जिल्ह्याचे खासदार पण आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पारंपरिक मच्छीमारी फार मोठ्या प्रमाणामध्ये होते. वेंगुर्ला आणि काही आमच्या तालुक्यामध्ये मिनी पर्सनल ही काही भागात होते, काही पर्सनल पण मोठ्या प्रमाणामध्ये आमच्याकडे पारंपरिक मच्छीमारांची संख्या आहे. त्याच्या विरुद्ध परिस्थिती रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे, तिथे परिस्थिती मच्छीमारी मोठ्या प्रमाणामध्ये होते आणि त्यामुळे हे धोरण ठरवत असताना त्या त्या जिल्ह्याच्या मच्छीमारांना, मग पारंपरिक असो, पर्सनल असो, मिनी पर्सनल असो, जे जे काय व्यवसाय ते लोक करतायत त्या धोरणाला आपण न्याय, ह्या धोरणाच्या माध्यमातून त्यांना न्याय आपण कसं देणार? कारण का धोरण ठरवत असताना प्रत्येक जिल्ह्यानिहाय जेव्हा ते धोरणाची अंमलबजावणी होईल तेव्हा मग त्या अंमलबजावणी करत असताना तिकडच्या मच्छीमारांवर कुठल्याही परिस्थितीमध्ये अन्याय होता कामा नये हेही पाहिलं पाहिजे. कारण का पारंपरिक मच्छीमार हा गरीब मच्छीमार आहे आणि त्याला ह्या पूर्ण ह्याच्यामध्ये जसं उदाहरण आमच्या मनीषाताई आहे, आम्ही सगळेजण आपण आवर्जून आपण पाहत असाल जेव्हा लक्षवेधी लागते तेव्हा आम्ही एल ई डी मच्छीमारी असेल आणि या विविध विषयावर आम्ही थोडा आक्रमक होतो, कारण का सुधीर भाऊ त्याची परिस्थिती ग्राउंडवर तशीच आहे आणि त्या पद्धतीने वारंवार मी गेला, तसं तुम्हाला त्याही दिवशी मी सभागृहामध्ये सांगितलं, गेली दहा वर्ष लोकप्रतिनिधी असताना मला नाही वाटत असं कुठलंही अधिवेशन राहिलं असेल जेव्हा मी ह्याबद्दल बोललो नसेल. पण कारवाई होते, पण कारवाई जेव्हा सिंधुदुर्ग जिल्ह्यापुरतं बोलतो, पण कारवाई जेव्हा पारंपरिक मच्छीमारांच्या म्हणजे हिताची होते आणि पर्सेंटवर होते आणि किंवा एल ई डी मच्छीमारीवर होते, पण ते फाईन जे लावले जातात ते एवढे तुटपुंजे असतात की त्यांना अवघे दोन तीन लाख देणं हे काही मोठा विषय त्यांच्यासाठी नसतो, कारण का ते लाखोचे ते काही इन्फ्रास्ट्रक्चर त्यांच्यासाठी घेतात आणि मग जे काही कारवाई होते ते काही लाखांचे होतात आणि आमचे अधिकारी तसे एकदम मातब्बर आहेत काही, त्यांना कसं काय त्या बाबतीमध्ये संबंधित मच्छीमारांची किंवा जे काही संबंधित जे बाहेरचे जे नौका येतात याच्या संबंधित ऑलरेडी निर्णय झालेला आहे की एवढ्या लिमिटपर्यंत तुम्ही पर्सनेट करू शकता आणि पुढे तुम्ही येऊ किंवा एल ई डी करू शकता आणि पुढे येऊ शकत नाही, तरी पण सर्रास पद्धतीने त्या कायद्याची मोडतोड होते आणि आमचे काही अधिकारी तयारच असतात लेनदेन आणि या सगळ्या विषयामध्ये तयारीच असतात. तुम्हाला वस्तुस्थिती सांगणं माझं काम आहे आणि म्हणून त्याच्यामुळे एकंदरीत परिस्थिती गंभीर होते. मग पोलीस आणि कायदा आणि सुव्यवस्था, आंदोलनं या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतातच. म्हणून धोरण ठरत असताना या सगळ्या गोष्टीचा विचार करून, प्रत्येक जिल्ह्याची परिस्थितीचा विचार करून अगर आपण धोरण ठरवलं तरच आपण मच्छीमारांना न्याय देऊ शकतो. नाहीतर कुठे पर्सनलच्या बाजूने अगर धोरण ठरलं तर पण पारंपरिक मच्छीमारांना वर अन्यायच होईल. म्हणून या सगळ्या गोष्टींची परिस्थितीचा अंदाज घेऊन मला असं वाटतं आपण धोरण ठरवावं आणि आपण पुढे गेलं पाहिजे.